सध्या इम्पॉर्टंट विषय आहे मुलांचं शिक्षण. शिक्षण विषय हा सध्या एवढा इम्पॉर्टंट झाला आहे की मग म्हणलं चला, abacusमध्ये काय होतं जे हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आता वाजलेले आहे सकाळचे 11:45. तर मी रेडी झालेली आहे कारण की मला जायचं आहे श्रेयांच्या स्कूलमध्ये. तर त्याच्या स्कूलमध्ये आज पॅरेंट्स मीटिंग आहे. तर थोडंसं तुम्हाला तर माहितीच आहे आताच्या शिक्षण पद्धती किती बदललेल्या आहेत. तर श्रेयांच्या स्कूलमध्ये आता abacus जी नावाची टेक्निक आहे तर तीच चालू होत आहे. तर त्याच्यासाठी मीटिंग वगैरे आहे सकाळी पॅरेंट्सची. तर 12 वाजता मीटिंग आहे. तर मग सकाळीच मी त्याला सोडून वगैरे आले. मग माझं सगळं थोडंसं आवरलं वगैरे. तर म्हणलं चला आता रेडी होऊया आणि निघाले होते. तर मग म्हणलं हा एवढा सध्या इम्पॉर्टंट विषय आहे मुलांचं शिक्षण. शिक्षण विषय हा सध्या एवढा इम्पॉर्टंट झाला आहे की मग म्हणलं चला त्याच्याबद्दल मी पण तुम्हाला थोडंसं माझं मत मांडते. तर सध्या माहिती आहे तुम्हाला abacus ही पहिले काय आहे ते मी तुम्हाला थोडंसं शॉर्टमध्ये सांगते. आल्यावरती मग तिथं आमचं काय काय डिस्कस होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्याच्यावरती माझं मत काय आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर abacus ही एक मॅथमॅटिक्सची method आहे. जशी आपली होती वैदिक मॅथमॅटिक्स तर तशीच abacus आहे. परंतु वैदिक आणि abacusमध्ये काय डिफरन्स आहे ते सांगते. जशी वैदिक ही इंडियाने इन्व्हेंट केली आहे तशी abacus आहे तर ही चायनीज method आहे. तर जसं आपल्या वैदिकमध्ये काय होतं, जे हायर हे असतात प्रॉब्लेम्स असतात मॅथमॅटिक्सचे, जे फॉर्म्युले असतात ते हाय लेवलचे असतात तर ते सॉल्व्ह केले जातात. परंतु abacusमध्ये काय होतं, जे लो लेवलचे असतात नॉर्मल कॅल्क्युलेशन असतं तर ते होतं. जसं की addition, subtraction, multiplication and division, म्हणजेच मराठीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, तर हे केलं जातं. तर हे मोस्टली 5 वर्षापासूनच स्टार्ट करतात. परंतु मग तेच आता श्रेयांशला 4 वर्षाचा कंप्लीट झाला आहे तो, आता त्याचा चौथा बर्थडे येईल आणि मग त्याला 5वा चालू होईल. तर असं आहे. तर मग तेच त्याचंच डिस्कशन वगैरे करायचे, कोणत्या पालकांना लावायचं ते काय बेसिक इन्फॉर्मेशन देत आहेत, तर मग ते त्यांच्या क्लास थ्रू काय इन्फॉर्मेशन आहे तर ते देतील. आणि मला जेवढं माहिती आहे तर ते एवढंच आहे की जे बेसिक असतं. आणि आपल्याला पहिले कसे लहानपणी ती स्लेट भेटायची, मराठीमध्ये पाटी, तर त्याला कसे ते मणी असायचे, तर त्याच्याच थ्रू हे केलं जातं. काउंटिंग वगैरे करायचं मुलांना शिकवतात. तर abacusमध्ये मला जेवढं माहिती आहे तर जे आपलं लाकडी हे असतं ते ब्लॉक्स वगैरे असतात, मग त्याच्या थ्रू ते शिकवतात कसं काउंटिंग वगैरे करायचं ते. त्याने काय होतं, मुलांची जी हे असते मेमरी असते ती शार्प होते, मुलं थोडे ॲक्टिव्ह होतात, त्यांना जे पटापट आपण म्हणतात की जे आपण मॅथ्सचे फॉर्म्युले वगैरे असते तर ते पटकन सॉल्व करायला त्यांना हेल्प होते. परंतु हे कोणत्या वर्षापासून योग्य आहे, काय आहे, यावर माझं मत काय आहे ते मी तुमच्यासोबत आल्यावरती शेअर करेलच. तर मग चला पहिले मी जाऊन घेऊन येते श्रेया, थोडंसं मीटिंग अटेंड करते आणि मग मीटिंग संपल्यावरती डायरेक्ट घेऊन यायचं, कारण की 12:30ला school संपतं. तर यावर तुमचं काय मत आहे ते पण तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, कमेंट बॉक्स आपलाच आहे. तर चला पहिले जाऊन घेऊ. चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर दुपारी तुम्हाला बोललेलं की आल्यावरती बोलेल, परंतु आल्यावर काय झालं, श्रेयांशला स्कूलवरून घेऊन आले, कारण की मीटिंगच खूप वेळ चालत होती, मग त्याच्यातच खूप टाईम गेला. मग त्याचंच खाणं पिणं, त्याला आराम वगैरे करायला लावलं. मग आता परत झोपेतून वगैरे उठलो, मग त्याचा छान नाश्ता वगैरे झाला. तर मग आज मंगळवार आहे, तर त्याच्यामुळे मंगळवारचा बाजार पण असतो, परंतु बाहेर एवढा पाऊस चालू आहे ना की मी रेडी झालेली, तर मग म्हणलं पाहू आता थोडंसं कमी झालं तर बाजारात जाऊन येईल, नाहीतर मग नाही झालं तर पाहू आता कसं होतं, बाजार भरलाय का नाही ते पण माहीत नाही, कारण की आज पाऊसच चालू आहे. तरी थोडंसं कमी झालेला, म्हणजे नव्हताच येताना पाऊस, फार घराच्या जवळ आला, थोडं थोडंसं यायला लागला, तेवढं तरी बरं आहे. तर आता लागूनच राहिलं, तर पाहूयात आता काय होतंय पावसाचं, त्याच्यावरती पुढचं नियोजन डिपेंड करेन. परंतु तुम्हाला दुपारी सांगायचं होतं की ती माहिती म्हणजे abacusबद्दल. तर सकाळी मी तुम्हाला सांगितलं ते चायनीज टेक्निक आहे, जे आपले मॅथ असतं तर ते इझी वेमध्ये सॉल्व करायला, तो तर फायदा आहेच त्याचा. परंतु त्याचबरोबर जे आत्ता काय होतं, लहान मुलांचे जे ब्रेन डेव्हलपमेंट असते तर ती होत असते, तर त्याच्यासाठी पण abacus खूप महत्त्वाचं आहे. त्यांचं मॅथमॅटिकलचे जे प्रॉब्लेम सॉल्व करायचं आहे ते स्पीड आहे तर ते पण वाढतं. आणि काय होतं मोस्टली त्याच्यामध्ये काय त्यांनी आम्हाला टूल वगैरे पण दाखवलं, आणि जर का आपण त्याचा कोर्स जॉईन केला तर छोटे छोटे जे टूल असतात तर ते श्रेयांशला भेटणार कोर्स जॉईन केल्यानंतर, आणि जे मोठं आहे ते टीचर्सच आहेत त्यांच्यासाठी. तर ते श्रेयांशला भेटलं तर मी तुमच्यासोबत ते शेअर करेलच पुढे, कारण की ते आत्ताच नाही चालू होणार, ऑगस्टमध्ये चालू होणार आहे. तर मग ते टूल यूज करताना काय होतं, हँडचा यूज करायला लागतो, प्लस मायनस, मग ते जे आपले फिंगर्स असतात तर त्याचा यूज करून होतो. तर आणि abacusमध्ये काय होतं, दोन्ही पण हातांचा यूज होतो, त्याच्यामुळे जर का आपण आपल्या लेफ्ट हँडचा यूज केला तर आपल्याला माहिती आहे आपल्या ब्रेनचे पण दोन पार्ट असतात. जर का आपण आपल्या लेफ्ट हँडचा यूज केला तर आपल्या राईट साईडचा जो ब्रेन असतो त्याची डेव्हलपमेंट होते, आणि जर का आपण आपल्या राईट साईडचा हँड यूज केला तर आपल्या लेफ्ट साईडचा जो ब्रेन असतो तर आपल्या त्या ब्रेनच्या साईडची डेव्हलपमेंट होते. तर असं असतं. तर त्याच्यामुळे abacus आपल्याला काय म्हणतात युजफुल आहे. आणि जसं प्रत्येक गोष्टीचे काही फायदे असतात काही तोटे असतात, तसेच abacusचे पण आहे. परंतु तोटे म्हणजे काय होतं की स्कूलमध्ये जर का आता आपण शिकवत असलो तर आपण बोटांवरती शिकवणार, तर मग जे टेक्निक असतं तर ते हे मुलांना माहीत असतं, परंतु स्कूलमध्ये सगळ्यांना माहीत नसतं. तर त्याच्यामुळे मग याच्या स्कूलमध्ये काय केले, जर का आपण बाहेर क्लासेस लावले तर मग ते सगळ्यांना होत नाही. आता स्कूलमध्ये पण सगळ्यांना कंपल्सरी नाही आहे, परंतु मग असं सगळ्यांसोबत होऊन जातं, नाहीतर मग टीचरची टेक्निक वेगळी आहे. ज्यावेळेस आपण क्लासेस वगैरे लावायचो, आपण स्कूलमध्ये होते तेव्हा पण असंच होतं की क्लासमधल्या टीचरची टेक्निक वेगळी असायची, स्कूलमधल्या टीचरची टेक्निक वेगळी असायची. आपण घरी जरी अभ्यास केला तरी कसं होतं, मुलांना टीचर वेगळ्या, थोडंसं त्यांची पद्धत वेगळी असते, थोडंसं आपली पद्धत वेगळी असते. तर मग याची पण सवय लागली पाहिजे मुलांना. हे आपण डिसॲडव्हान्टेज म्हणून आपण नाही बघितलं पाहिजे ह्या गोष्टीकडे. तर अशा काही गोष्टी आहेत. आणि abacusचे पण श्रेयांश आता ज्युनियरला आहे, तर त्याला एकदम बेसिक नॉलेज आहे त्याचं. त्याच्या पण abacusच्या पण काय असतात, लेवल असतात, 8 का 9 लेवल आहेत त्याच्या. तर मग आता यांचं school प्रोजेक्ट आहे, तर त्यांना दरवर्षी एक एक लेवल असणार. जर का आपण बाहेर क्लासेस लावले तर त्यांची 3-3 मंथची काहीतरी एक लेवल असते. तर असं आहे ते. तर पाहू आता स्कूलमध्येच आहे तर मग म्हणून आम्ही घेतोय. घेतलेलं चांगलंच आहे, परंतु काय होतं, सॅटर्डे संडे असलं ना मग ते आपलं पण सगळं चेंज होतं. मग ते सॅटर्डे संडे असल्यावरती आपल्याला पण 2 दिवस रिलॅक्स असतात. तर मग माझा हा पॉईंट ऑफ व्ह्यू होता की परंतु हे स्कूलच्याच टायमिंगमध्ये आहे, तर मग त्याच्यामुळे मग आम्ही पण श्रेयांशला घ्यायचा विचार करतोय. अजून त्याच्या पप्पांशी डिस्कस केलं आहे, आमचं कालच डिस्कशन झालेलं, उद्या मीटिंग, मग काय करायचं कसं करायचं हे बोलले पाहून घे, मग तुला कसं वाटतंय त्याच्यावरती आपण ठरवूया. तर चांगलं, कारण की abacus हे चांगलंच आहे मुलांसाठी पण, त्यांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी. आणि कसं असतं, हेच वय असतं मुलांचं ब्रेन डेव्हलप होण्याचं. पुन्हा एकदा मोठं झालं की काय नाही. आणि कसं होतं, मॅथचं स्पीड वगैरे वाढतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपलं मॅथ पक्कं असेल ना, तर त्यावेळेस आपल्यामध्ये एक वेगळाच कॉन्फिडन्स येत असतो की आपण पटकन प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, असं लॉजिकल थिंकिंग वगैरे येतात. तर आता याच्यामध्ये पण काय असतं, मेंटल मॅथ म्हणतात abacusला. जसं आपण वेदिक मॅथ असतं तर तसं हे abacus आहे. तर हे कसं असतं मेंटल मॅथ म्हणजे हे आपण मेंटली प्रिपेअर होऊन, किंवा आता तुम्ही सांगितलं 5 + 5, तर मग आपण कसं आता आपल्याला माहिती आहे तर आपण लगेच 10 बोलून टाकतो. तसं मुलं काउंट करतात, मग अजून थोडंसं त्याचे लेवल वाढलं की ते मनामध्ये काउंट पण करायला लागतात. तर असं आहे. आणि त्यांच्या टेक्निक पण असतात टीचरच्या, तर त्यांनी पण थोड्याशा टेक्निक वगैरे शेअर केलेल्या आहेत. तर मग म्हणलं जाऊ दे, आता school टायमिंगमध्येच आहे, तर मग त्याच्यामुळे आम्ही पण श्रेयांशला लावायचा विचार करतो. नाहीतर जे श्रेयांशला ते नॉलेज देणार आहेत तेवढं माझ्याकडे पण आहे, कारण की त्याच्या पण हे असतात, लेवल असतात. मग 1 to 9 पहिले एवढंच शिकवतात, मग त्याच्यानंतर आपले जे 2 डिजिट नंबर असतात ते मग त्या स्टेपमध्ये शिकवतात. आता श्रेयांशला जे शिकवतील तर ते 1 डिजिटमध्येच, म्हणजेच 1 to 9पर्यंत. तर तेवढं मला पण येतं, परंतु कसं असतं त्यांनी शिकवणं आणि आपण शिकवणं किंवा मुलांमध्ये सगळ्यांमध्ये करणं. नाहीतर सॅटर्डे संडे असतं तर मी त्याचं ते घरीच घेणार होते किट वगैरे आणून, परंतु आता आहे school टायमिंगमध्येच आहे, तर मग त्याच्यामुळे विचार करतो लावायचा. तर पाहू काय काय होतंय, तर ते अपडेट मी तुमच्यासोबत पुढे शेअर करतच राहील. परंतु तुम्हाला कशी वाटली ही इन्फॉर्मेशन ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पण युजफुल होईल. आता कसं होतं, जे आपलं फील्ड आहे एज्युकेशन, तर त्याच्यामध्ये खूप सगळे चेंजेस होत चाललेले आहेत. मग ते आपण पण त्याप्रमाणे सुद्धा आपल्याला पण चेंज करणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, असं नाही म्हणत की आपल्या पद्धती वाईट होत आहे किंवा आत्ताच्या चांगल्या आहेत, आपल्या पण चांगल्याच होत्या, परंतु जे थोडंफार काही चेंजेस होत आहे तर ते पण आपण ॲक्सेप्ट केले पाहिजे. जसं आपण आपल्या लाईफमध्ये करतो तर तसंच याच्यामध्ये पण आहे. तर मग चला, कशी वाटली तुम्हाला माहिती ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आहे का याच्याबद्दल माहिती, आणि नसेल तर घ्या, कारण की काय होतं, मुलांचं हे वय असतं, जास्त पण बर्डन नाही टाकायला पाहिजे, परंतु थोडं थोडं जे आपलं school चालू असतं त्याच्यासोबत थोडं थोडं पण मुलांना पण कसं सवय लागते. तर मला त्याला फोनिक्सचेच क्लासेस वगैरे लावायचे होते, तर टीचर बोलले थोडंसं घेतो. फोनिक्समध्ये काय होतं, मुलांना जे बोलतो ते लिहायचं असतं. म्हणजे कसं इंग्लिशचे वर्ड जसं की बॅट असते तर आपण बॅट बोलतो, तर मग पहिले काय बोलतो, ब बोलतो, मग पहिले काय येतं, बी येतं. तर ते तसं शिकवतात त्याच्यामध्ये फोनिक्समध्ये आहे. ते फोनिक्सबद्दल पण मी विचारलं, परंतु ते पण सॅटर्डे संडे आहे, तर असं काहीतरी आहे. तिथं पण गर्दी होती, त्याच्यामुळे जास्त पण काही डिस्कस वगैरे करता नाही आलं, परंतु मग अशी थोडीशी माहिती भेटली त्यांच्याकडून. सॅटर्डे संडे असल्यावरती काय होतं, मग आपल्याला पण 2 दिवस रिलॅक्स भेटतात, यांना पण संडेला सुट्टी असती, मग काहीतरी आपण थोडंसं फॅमिली टाईम वगैरे स्पेंड करतो किंवा कुठेतरी बाहेर वगैरे जातो, कारण की आठवडाभर तेच तेच मग डोक्याचं पण हे होऊन जातं. मग थोडंसं एखाद्या दिवशी रिलॅक्स असतं, तर त्याच्यामुळे आम्ही सॅटर्डे संडे मोस्टली टाळत होतो. परंतु आता हे school टायमिंगमध्ये आहे, त्याच्यामुळे आम्ही विचार करतोय घ्यायचा. तर मग चला, आणि मग कसं होतं, मुलांना पण सवय लागते, मुलांसोबत पण होऊन जाईल. आणि फीज वगैरे पण आता स्कूलमध्ये असल्यामुळे थोडीशी कमी आहे, नाहीतर आपण बाहेर वगैरे लावलं तर त्याच्या फीज पण एक्स्ट्रा असतात. आणि याच्या ज्या लेवल असतात ना, तर त्याच्यामध्ये आपण सर्टिफिकेशन वगैरे केलं तर आपण ज्या नॅशनल लेवलची एक्झाम वगैरे असतो तर ते आपण देऊ शकतो. ते काहीतरी टायमिंगमध्ये तेवढे जेवढे जास्त सम आपण सॉल्व करू शकतो तर त्याच्यानुसार असतं. पहिले 1 डिजिट असतं, मग 2 डिजिट, मग 3 डिजिट. मला वाटतं सिनियरला त्यांनी 3 डिजिटपर्यंत ॲड सबस्ट्रॅक्शन वगैरे पण शिकवलेली आहे. तर पाहू आता, चालू तर करूयात, पुढे काय काय होतंय तर त्याची अपडेट मी तुमच्यासोबत शेअर करतच राहील. तुम्हाला काय काय माहिती आहे ते पण तुम्ही शेअर करू शकता, तुमचा काय पॉईंट ऑफ व्ह्यू आहे ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. तर चला, आता पाऊस थोडासा कमी झाल्यासारखा वाटतोय, मग आवरून वगैरे काय करते, मग पहिले बाजार घेऊन येते आणि मग काय नाही डिनर वगैरे बनवायचा, मस्त डिनर वगैरे करतो. तर चला मग असंच रुटीन आहे, तर ते सगळं काय तुमच्यासोबत शेअर नाही करत. याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.